आता जे आपण समोर पाहत आहेत ते तुर्भे सेक्टर 18 मेफको मार्केट समोरील परिसर आहे. जे मॅपको ब मार्केटमधले जे प्लॉट दिलेले आहे सिडकोने, त्या प्लॉटधारकांनी कशाप्रकारे रस्त्याची वाट लावून ठेवली आहे ते बघा. याकडे पालिकेचे पूर्णपणे दुर्लक्ष दिसत आहे. तरी तुर्भे वार्डचे वार्ड अधिकारी भरत दांडे साहेब, आपण या गोष्टीकडे तातडीने लक्ष देऊन, आज दहीहंडीचा उत्सव आहे, आज सुट्टी असेल तर उद्या याच्यावर काय ती कारवाई झाली पाहिजे या प्लॉटधारकावर, मग तो डीमार्टचा असो का दुसरा कुठला असो. आपण उद्या तातडीने या गोष्टीकडं याची शहानिशा करून यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. पूर्ण पूर्ण परिसर त्यावेळी मातीचा पूर्ण घाण करून ठेवलेला आहे. तरी आपण उद्या कुठल्याही परिस्थितीत या गोष्टीचे कडं पाहण्यात यावे. बघा आता कशा प्रकारे किती चिखल झालेला आहे बघा, समोरच दिसतं तुम्हाला चिखल आणि किती चिखल ती म्हणजे दोन माणसं रस्त्यावर खेचत आहेत आणि JCBसुद्धा त्या चिखलाला आतमध्ये खेचत आहेत. म्हणजे किती किती चिखलाचं साम्राज्य इथं झालेलं आहे. हा एखादा मोठा ठेकेदार असला म्हणून त्याला पाठीशी घालू नये. ही श्री मांढरदेवी कालूबाई सेवाभावी सामाजिक संस्थेच्या वतीनं आपल्याला कळण्यात येत आहे. जर उद्याच्या कारवाई नाही केली तर परवा पत्र देऊन हे केलं जाईल. अशाच नवी मुंबईच्या कोणाला काही समस्या असतील तर आमच्या संस्थेच्या या नंबरवर कळवावे आणि या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.